तर हाय, नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूप मस्त आणि मजेदार गोष्ट घेऊन आलेलो आहे. तर गोष्टीचं नाव आहे सिंह आणि उंदीर. खूप मस्त आणि लहान मुलांसाठी ऐकण्यासाठी मस्त गोष्ट आहे मित्रांनो, तुम्हाला 100% आवडेल. तर गोष्ट चालू करत आहे मित्रांनो. उन्हाळ्याच्या दिवसात एक सिंह एका आंब्याच्या छायेत सुस्त झोपला होता. तिथे एक उंदीर येतो. तो उंदीर सिंहाला खूप त्रास देतो. त्यामुळे जागा होऊन सिंहाने उंदराला धरला आणि त्यास आता फाडून टाकणार. इतक्यात त्या उंदराने त्याची प्रार्थना केली, महाराज, आपण थोर, सर्व श्वापदांचे राजे. मी आपल्यापुढे केवळ रंक. माझ्या रक्ताने आपले हात विटाळू नयेत. मला जीवनदान द्यावे, हेच आपणास उचित आहे. हे ऐकून सिंहास त्याची दया आली आणि त्याने त्यास सोडून दिले. एके दिवशी पुढे सिंह अरण्यात फिरत असताना आंब्याच्या झाडाजवळ जातो. त्याच आंब्याजवळ पारध्याने जाळे मांडले होते. त्यात सिंह सापडतो. त्यावेळी सिंह आपले सगळे बळ खर्चून फार धडपड केली, पण सुटका काही होत नव्हती. तेव्हा तो निराश झाला आणि मोठमोठ्याने आरडू लागला. ती ओरडणं ऐकून तो उंदीर त्या ठिकाणी आला आणि सिंहास म्हणाला, राजा, भिवू नकोस, स्वस्थ राहा. इतके बोलून त्याने आपल्या दातांनी ते जाळे कुरतडले व सिंहाची त्या जाळ्यातून सुटका केली. तर मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली? या गोष्टीचं तात्पर्य असं आहे की जे मोठे आहेत त्यांचेही एखादे मोठे काम लहानाच्या हातातून एखाद्या वेळी होते. यासाठी कोणास क्षुद्र समजून त्याचा उपहास करू नये किंवा त्यास दुखवू नये. लहानांच्या हातून उपकार होऊ शकतात हे लक्षात ठेवावे. वैभव कायम राहीलच असं नेम नाही. यासाठी आपल्या चालत्या काळी मनुष्याने लोकांवर उपकार करून ठेवले तर पडत्या काळात तेच उपकार कामी येतात. तर मित्रांनो, आजची गोष्ट संपली. तर अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पहिलं सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा ह्या गोष्टी, जेणेकरून त्यांनासुद्धा त्या गोष्टी ऐकायला भेटतील.